नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा व्लॉग्स मध्ये आपल्या. तर आज पाऊस चालू झालेला आहे. आमची केस एक जास्त असल्यामुळं अं, रोहन कुंभारला सुद्धा आज ती पॉकेट आणून दिली बघा आणि मला मी सुद्धा घातलेला आहे ती वॉटर पॉकेट. आणि अं, विशाल दादा आलेले आहे, टोपी वगैरे घालून दोघं बी आम्ही तयार झालेलो आहे फिरायला जाण्यासाठी. आणि आज सुद्धा बाहेर पाऊस चालू आहे. काल म्हणजे कालपासूनच सकाळ पाऊस चालू आहे. आणि वड्याला काल जेवढं पाणी होतं आज त्याच्यापेक्षा जरा जास्त वाढलेलं आहे पाणी वड्याला. अं, विशाल दादाला आज घेऊन जाऊ वड्याचं पाणी बघायला खास. खरं पाऊस खूप वाढलेला आहे, ही सगळं असं वल्ल झालेलं आहे आमचं, तरी सुद्धा आम्ही व्लॉग करायला लागलेलो आहे. तुम्ही बाहेर असा सगळा पाऊस व्हायला आलेला आहे आणि थोडंसं आमच्या कॅमेरा क्वालिटीमध्ये थोडासा फरक पडत असेल, कारण ती वॉटर असं पाही लावले नाही, असं कागदात घातलाय फोन, त्यामुळे थोडासा फरक पडत असेल. सुद्धा पाऊस थांबला नाही, जवळजवळ दोन तास झालं पाऊस चालू आहे. होऊ शकताय तुम्ही, पाऊस पडायला लागलाय दणादण. जवळजवळ दोन तास पाऊस पडायला लागलेला आहे. रोहन भाऊ आहे ते टोपी घालून बसलेला आहे, वैभव दादा आहेत. पाऊस वाढलेला आहे मित्रांनो. अं, मगाशी आम्ही बसलो होतो आमच्या गल्लीत आणि आता जरा रोहनच्या घरला आलतो तर पाऊस वाढलेला आहे मित्रांनो. अं, बघू शकता तुम्ही, रोहन्याने हे काळं बांधलं आहे आणि पाऊस दनादन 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 पडतच चाललेला आहे. पावसाला थांबायचं नाव घेत नाही पाऊस. बघू शकता आहे तुम्ही, रोहन कुंभार आहेत बसलेत गेम खेळत आहात. आणि जरा पावसाचा व्हिडिओ काढायसाठी मी बाहेर आलो होतो आणि ते वॉटरचं जे आपलं जे कागद होता फोनचा तो सुद्धा जरा फाटलेला आहे, त्यामुळे मी जरा लय काय रिस्क घेणार नाही फोनसाठी. अं, जर लय रिस्क घेतली मी तर फोनचा कागद फाटू शकतो. पाऊस काय थांबत ना झालेला आहे. रोहन कुंभारला मस्त मस्त गाणी सुचायला लागलेत, तर रोहन कुंभार काय गाणी म्हणू शकत नाही, कारण रोहन कुंभारनं जर गाणी म्हणला तर आपल्या चॅनलला कॉपीराईट स्ट्राईक पडू शकतो. त्यामुळे अं, गप पावसात व्हिडिओ काढूया आणि साधा आपले वगैरे म्युझिक टाकून नॉन कॉपीराईट ब्लॉग आपला अपलोड करून टाकू. आज मला वाटत नाही काय ब्लॉग होईल, काय ब्लॉग होईल असं मला काय वाटत नाही, कारण मित्रांनो पूर्ण दिवसभर आज आपला पाऊस असणार आहे मोठा मोठा. अं, ब- जरा पाऊस कमी झाल्यावर आपण वड्याला जाऊन बघून येऊया की पाऊस अं, म्हणजे मगाशी आम्ही सकाळी गेलतो तर काल जेवढं अं, कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाणी जेवढं बघितलं त्यापेक्षा थोडंसं म्हणजे जास्त वाढलं होतं. आणि आज सकाळपासून जर असा पाऊस चालू आहे, अं, जर जाऊन बघून आलो तर म्हणजे आता हे एवढं जरा कमी झालं तर जाऊन बघून येणार आहे आम्ही. आणि पाऊस रोहिण्या बघून भरलं बघ तो काही रोहिण्याचं गवनचं इथलं इकडलं गळून गळून मित्रांनो एवढं मोठं भगुल भरलं आणि इकडं सुद्धा बादल्या दोन भरलेल्या आहेत. थोडा वेळ पाऊस थांबला तर आम्ही वड्याला जाऊन बघून येतो की कसं म्हणजे पाणी पुलाच्या वर तर आलेलंच आहे, आम्ही मगाशीच बघितलं, आणि गुडघ्यापर्यंत तर नाही येणार, थोडंफार पाणी येईल. आता रोहन कुंभारकडे जाऊ, बघू काय म्हणतोय. रोहन कुंभारला सांगू एवढं भगुल भरलेलं आहे, बघू शकता तुम्ही काळ्या पाणी आलेलं आहे. ते केस दिसतेत म्हणून टोपी घातलेली आहे. आणि इकडे बघू शकता पाणी कसं आहे मस्तपैकी. आम्ही त्या ह्याच्या खाली उभारलोय, रोहनानं कागद बांधलाय त्याच्या खाली उभारलोय मी. रोहन गेम खेळायला आलाय पावसाच्या वातावरणात, त्याला फ्री फायर खेळायला मजा येते म्हणे.
ए सर सर पंच्याऐंशी.
आज रोहन कुंभार यांची आपण छत्री घेऊन आलेलो आहे रंगीबिरंगी आणि पावसाचं मस्तपैकी टूर घ्यायला चाललेलो आहे. भिजलोय मी पूर्णपणे, तर टूर घ्यायला चाललेलो आहे भावांनो. इकडे बघू शकताय सगळ्याचे पन्हाळ वगैरे गळायला लागलेले आहेत आणि पाऊस चालू आहे मस्तपैकी. आणि उभारलोय बघू शकताय पावसामध्ये छत्री घेऊन रंगबिरंगी रोहनची. बघा पाऊस थंड वाजायला लागलेली आहे. आता निबार आणि पडल्यामुळे कसं दिसतंय बघा. नीट असाइनमेंट पेपर न्यायला आलोय मॉलला.
कशाला तू काय नव्हतं.
आता कसं चाललंय? अरे जाऊ दे एक जोरात, असं उडवा की पाणी <laughs> जोरात जाऊ दे एकदम.
हा, अशन उशन पाणी उडवा, भांग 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 करत जाऊ.
आता चाललोय वड्याच्या मध्ये, मध्ये थांबूया चला, मध्ये चाललोय त्या तिथं चला पाड दिसा. बघा कसे आहे गँग मेंबर वड्यात न्यायला लागलोय.
टकलो वाले.
टकलो कसे कटिंग.
हलू पुढच्या पाय खाली.
हो हो थांबव गे. पाणी पॅक उडवलं सगळं अंगावर नालाय का ना पॅन्ट सगळे योगा भिजले खाली.
अजून येऊ म्हणतो.
वळव मग.
समुद्रात केलं, समुद्रात केलं भावानं. बाबा गाडी वाटते कुठे नाही
तर मसन वाट्यात सुद्धा पाणी आलेलं आहे. आता मसन वाट्यात सुद्धा पाणी आलेलं आहे मस्तपैकी. रोहन कुंभार आहे, कोळी सुद्धा आहे. मसन वाट्यात आणलाय गणेश कोळीला. आज खूप दिवस गणेश कोळीची इच्छा होती <laughs> एकदा बघायचंय म्हणत होता, मग आणलाय भावाला. आणि रोहन कुंभार चपली संग खेळायला आलेला आहे.
काटू गुडा पडत्या.
चला सांडलं
लाटा लाटा लाटा.
चला तळ्यावर आलेलो आहे. हा
रोहने त्यांच्या घागर रोहण्याला घागर वाचले होते. खाली
आता आलोय आम्ही तळ्यावर येळवी गावच्या आणि लय म्हणजे लय पाणी आलंय. तुम्हाला जरा जरा वर जाऊन धावतो या रे वर शकताय तळ्यावर.
बघू शकताय कसलं पाणी आले नेबार.
तळ्यातलं येतेस पण इकडे.
इकडलं तळ्याकडलं येतं, इकडं आणि इकडलं जातंय असं वर.
आमच्या घराकडे.
रोहनची हिर भरते ह्या बारीनं, ह्या बारीनं भरणार आहे फुल बांधावर. टोपी घालूया, पाऊस पडायला लागला हळूहळू हळू आणि जाऊया पुढे. शकताय चाललेलं आहे, पाय वर केलेले आहेत. ह्याच्यापेक्षा जास्त तर मसन वाटत पाणी जास्त होतंय.
झाड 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 बाबा झाड.
आणि बघा झाडं वगैरे उगवलेले आहेत.
अरे झाड लावलंय, झाड नाही.
कुठं आहे झाड?
हो तिथं काय दिसते नाही ते.
अरे हे झाडं वगैरे उगवलेले आहेत आणि इथे कोणतर झाडं लावून गेलेलं आहे बाबा.
अरे ते रे झाड.
नाही नाही इकडे टकलो का तुला खोल आहे का लय? विषय कसा आहे माहितीये का, आम्ही आलोय आणि फोन मध्ये चार्जिंग आहे तीन टक्के. कधी पण फोन स्विच ऑफ होऊ शकतोय. त्यावर एवढा व्लॉग काढू आणि सीन वगैरे घेऊ मस्तपैकी. नजारा आहे काढायसाठी तर टिकाय पाहिजे चार्जिंग.
ए बंद कर की, बंद कर. म्हणताना जातो, बंद कर नंतर. मला वेगळं.
बघू शकतो.